याही वर्षी टेंबी नाक्याला धर्मवीर आनंद साहेबांनी सुरू केलेला नवरात्रोत्सव अतिशय एक काय माईक कशाला ठेवलं आहे माईक माईक बंद माईक बंद करा तो तो सर्व पत्रकारांचं मनापासून स्वागत करतो आणि अरे इथं आवाज येतोय ना का हे पाहिजे का तुम्हाला दरवर्षीप्रमाणे टेंबी नाक्याला धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेल्या नवरात्रोत्सवाची जोरदार तयारी सुरू आहे आणि याही वर्षी नवरात्रोत्सव मोठ्या भक्तिभावाने श्रद्धेने आणि जल्लोषामध्ये उत्साहामध्ये साजरा होणार आहे आणि त्याची ही सर्व पूर्वतयारी या ठिकाणी सुरू आहे तर म्हणजे धर्मवीर आनंद दिगे साहेबांनी सुरू केलेला हा नवरात्रोत्सव हा फक्त महाराष्ट्रात नाही देशात नाही तर जगभरामध्ये याची कीर्ती पसरली आणि आपण देशात जगभरात कुठेही गेलात तरी आंबे आंबेमातेची जी, जी जो फोटो आहे जो मुखवटा आहे तो आपल्याला पाहायला मिळतो तो या आपल्या टेंबी नाक्याच्या साहेबांनी सुरू केलेल्या देवीचाच मुखवटा आहे तोच आपल्याला तो सगळीकडे पाहायला मिळतो आणि त्यामुळे या टेंबी नाक्याच्या माताचं आंबे मातेचं जे महात्म्य आहे जी काही सर्व दूर पसरलेली कीर्ती आहे ही आपण पाहतो आणि वर्षागणिक दरवर्षी या उत्साहामध्ये उत्सवामध्ये भर पडत असते या आता यावेळेस चार धाम जे आहेत त्याचं एक आ, संकल्पना डोळ्यासमोर ठेवून हे मंदिर उभं राहतं आहे तामिळनाडूमधलं बृहदेश्वर शंकराचं मंदिर या ठिकाणी उभं करण्याचा संकल्प संकल्पना या ठिकाणी मांडलेली आहे आणि आमचा अमन ना अमन विधाते हा कार्यकर्ता आहे आमचा आणि तो या ठिकाणी त्याच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व सजावटीचं काम होतं आहे आणि दरवर्षी आपण पाहतो की काही ना काही आपल्या देवी भक्तांसाठी नवीन विषय घेऊन नवीन मंदिराचं असेल जे काही नवीन विषय आहेत ते धरून आणि धार्मिक आणि अतिशय लोकांना काही ठिकाणी पोचता येत नाही चारधाम असेल आणि मग अशा ठिकाणी टेंबी नाक्याला येऊन त्यांना दर्शनाचा लाभ होतो आणि म्हणूनच दरवेळेला आपण वेगवेगळ्या सजावटींच्या माध्यमातून टेंबी नाका नवरात्रोत्सव या ठिकाणी आंबे मात भक्त आंबे मातेची भक्तिभावाने सेवा करताना आपण पाहतो खरं म्हणजे हा उत्सव हो। दिगेसाहेबांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली सुरू केला आणि त्याचं महात्म्य दरवर्षी वाढत गेलं आणि अनेक लोक इथं नवस फेडण्यासाठी येतात म्हणजे नवसाला पावणारी देवी म्हणून देखील आ, या नवरात्रोत्सवाचं या मातेचं महत् महात्म्य जे आहे आणि महत्त्व अधोरेखित झालेलं आहे आणि यामध्ये ठाणेकर तर आहेत परंतु तमाम महाराष्ट्रातले देशभरातले लोक या ठिकाणी येत असतात आणि अतिशय श्रद्धेने भक्तिभावाने दर्शन घेत असतात आणि या टेमिनाक्या नवरात्रोत्सवाची वाट लोक पाहत असतात आतुरतेने आणि त्याचबरोबर या दे या नवरात्रोत्सवाचं वैशिष्ट्य जे आहे की जी आगमनाची मिरवणूक आहे त्या आगमनाच्या देखील जे साहेबांनी सुरुवातीपासून जे सर्व त्यामध्ये वाद्य असतील सर्व जे काही आपण पाहतो या मिरवणुकीची शोभा वाढवायला अगदी आदिवास्या आदिवासी पाड्यातून देखील ग्रामीण भागातून देखील लोक येत असतात आणि त्यांचं वाद्य वाजवत असतात नृ नृत्य करत असतात आणि त्यामुळे दरवर्षी न चुकता या मिरवणुकीमध्ये सामील होत असतात मिरवणूक बघण्यासारखी असते ठाणेकर त्याची वाट आतुरतेने पाहत असतात आणि त्याचबरोबर विसर्जनाची मिरवणूक देखील अशाच प्रकारची भव्य दिव्य असते आणि हे सर्व जे काय देवीचं वैशिष्ट्य जे आहे महात्म्य जे आहे हे सर्वदूर पोचलेलं आहे अनेक लोक इथं देवीची सेवा करून आ, या ठिकाणी या ठिकाणी येणाऱ्या देवीभक्त जे आहेत आपले आंबेमाचे भक्त आहेत देखील इथं होणारी गर्दी त्याचं नियोजन करणं या सगळ्या गोष्टीमध्ये जातीने लक्ष घालणारे कार्य करते या ठिकाणी काम करताना आपण पाहतो मेहनत करताना आपण पाहतो आणि त्यामुळे या देवीच्या कृपेने अनेक कार्यकर्त्यांना मानाची पदवी मिळाली मी देखील आपल्यासमोर उदाहरण आहे धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत बाळासाहेबांचे आशीर्वाद त्याचबरोबर या देवीचे टेंबी नाक्याच्या आंबेमातेचे आशीर्वाद या आंबे मातेच्या दर्श आशीर्वाद देखील त्यामध्ये या कारणीभूत आहेत आणि म्हणूनच अनेक लोक खासदार आमदार सगळे पदाधिकारी या देवीची सेवा करत असतात गाडा ओढत असतात आणि त्याचबरोबर या नवरात नऊ नौ दिवसामध्ये अनेक लोक विविध क्षेत्रातले मान्यवर या ठिकाणी आवर्जून दर्शनाला येत असतात या ठिकाणी खुद्द हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब देखील येऊन गेले अनेक लोक अनेक विविध क्षेत्रातले लोक मान्यवर लोक या ठिकाणी दर्शनाला आवर्जून येतात हे वैशिष्ट्य या देवीचं आहे आणि म्हणूनच मी सर्व कार्यकर्त्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो सगळे आपले जे ट्रस्टी आहेत त्यांचंही अभिनंदन करतो लाखो लोकांची गर्दी होऊन देखील या ठिकाणी इथं व्यवस्थित नियोजन करताना कार्यकर्ते आपण पाहतो आणि म्हणून या देवीच्या कृपेमुळे सगळ्यांचंच चांगलं झालेलं आहे आणि मी आपल्या आंबे मातेकडे हेही साकडं घालतो की महाराष्ट्रावर येणारी सगळी अरिष्ट संकटं दूर होवत देशावर येणारी अरिष्ट संकट दूर होवत आणि या महाराष्ट्रातला बळीराजा जो आहे बळीराजा आता बऱ्याच ठिकाणी अवकाळी पावसाने नुकसान झालेलं आहे बळीराजाच्या मागे नेहमी शेत शेतकऱ्याच्या मागे सरकार उभं राहिलेलं आहे याही वेळेस शेतकऱ्याला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही पण त्याच्यावरती संकटं अरिष्ट दूर होऊन त्याच्या जीवनामध्ये सुखाचे समृद्धीचे आनंदाचे दिवस येऊ द्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ या महाराष्ट्रातली तमाम जनता या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या जीवनामध्ये चांगले आनंदाचे सुखाचे समृद्धीचे दिवस येऊ दे त्यांच्या कष्ट अरिष्ट संकट दूर होत अशी मी प्रत्येक वेळेला जिथं जातो तिथं प्रार्थना करत असतो आणि आजही मी देवीकडे दे तीच प्रार्थना करतो हां खरं म्हणजे उत्तराखंडमध्ये दे देखील मोठ्या प्रमाणावर पूर परिस्थिती निर्माण झाली तिकडे देखील आपण पाहतो एकदा तर जेव्हा केदारनाथला मी स्वतः गेलो होतो मागच्या वेळेस आणि ते तिथलं सगळं वाहून गेलं पण केदारनाथाचं जे मंदिर आहे त्या मंदिराच्या मागे बघा देवाची परमेश्वराची एवढी आघात कृपा असते की एक मोठा दगड मोठी शिळा त्याच्या मागे येऊन मंदिराला कवर केलं म्हणजे ही परमेश्वराची देवीची कृपा आहे आणि म्हणूनच मी अमन विधाते आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो एक आगळा वेगळा देखावा या ठिकाणी यावर्षी आयोजित केलेला आहे या ठिकाणी लाखो लोक येतात श्रद्धेने दर्शन घेतात अनेक लोक या ठिकाणी आपला इथे मोठी जत्रा असते त्या जत्रेमध्ये देखील लोक सामील होतात गोरगरिबांना इथं रोजगार देखील मिळतो त्यांच्या व्यवसायाच्या माध्यमातून आणि आने म्हणून अनेक लोकांचं जीवन चरित्र आणि त्यांना काही ना काही लाभ या नवरात्रोत्सवामुळे मिळत असतो आनंद साहेबांनी जसा नवरात्रोत्सव सुरू केला तसा गणेश दर्शन स्पर्धा सुरू केली या ठिकाणी हेही आपण पाहतो गोविंदा आपण सुरू केला हे बी नाक्याला आताच झालेल्या गोविंदामध्ये सगळीकडे ते गोविंदा येतात पण पहिला मानाची हंडी म्हणून इथं सलामी देऊन पुढं जातात त्यामुळे संस्कृती आणि परंपरा जोपासण्याचं काम साहेबांनी केलं ते वाढवण्याचं काम त्यांनी केलं आणि आपले सण वार उत्सव मोठ्या प्रमाणावर भव्य दिव्य प्रमाणात साजरे झाले पाहिजे असा त्यांचा नेहमी आग्रह असायचा कारण शेवटी आपली संस्कृती आपली परंपरा आपण जोपासली पाहिजे वाढवली पाहिजे पुढं नेली पाहिजे कारण महाराष्ट्रला एक संस्कृती आहे ही संतांची भूमी आहे ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे त्यामुळे हे सर्व सण उत्सव या ठिकाणी साहेबांनी टेमिनाक्याला सुरू केले आणि मग त्याची व्याप्ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झाली हा एक अनुभव आहे मीर आनंद दिगेसाहेबांच्या कामाची कार्याची उंची मोजण्याचं काम आणि पाप कुणी करू नये कारण आनंद साहेबांनी जे जी जीवन समर्पित केलं ते फक्त आणि फक्त सर्वसामान्य लोकांसाठी आणि म्हणून बाळासाहेबांवर देखील त्यांची आघात श्रद्धा होती बाळासाहेबांनी सांगायचं आणि साहेबांनी ते पूर्ण करायचं एक समीकरण होतं त्यामुळे आनंद साहेब मला वाटतं अशा कोत्या वृत्तीच्या लोकांना कळणार नाहीत त्यांना त्यांचा खूप अभ्यास करावा लागेल राहुल गांधी यांनी पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेतली आणि पुन्हा एकदा त्यांनी वक्तव्य केलेले आहे मात्र निवडणूक आयोगाला त्यांनी साजरे न केल्याचा आरोप निवडणूक आयोग वारंवार राहुल गांधी माध्यमात नाही खरं म्हणजे यांनी निवडणूक आयोगाने राहुल गांधींना आणि जे आरोप करतात त्यांना सांगितलं होतं की तुमच्याकडे जे काय पुरावे आहेत तुम्ही सादर करा ॲफिडेविट सादर करा परंतु ते न करता फक्त आरोप करण्याचं काम ते करतायत ते मी मगाशी पाहिलं की ते कुठला मतदारसंघ कर्नाटकमधलं आलन आलन मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी जो निवडून आलेला उमेदवार आहे तिथं जर मत मता चोरी झाली असती किंवा मतांमध्ये हेराफेरी झाली असती तर काँग्रेसचा भोजराज पाटील म्हणून तिथं आमदार निवडून आला मग हे कसं का काय मग मत चोरी कोणी केली भाजपनी केली का काँग्रेसनी केली हा एक विषय येतो आणि त्यामुळे फक्त आरोप निवडणूक आयोगाकडे पुरावे निवडणूक आयोगाकडे पुरावे कुठे दिले त्यांनी निवडणूक आयोग मी मागाशी सांगितलं की ॲफिडेविट सादर करा म्हणून सांगितलं परंतु त्यांनी ते केले नाहीत करता आले नाहीत आणि फक्त फेक नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम लोकांची दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी ते करतायत ते काही आकडेवारी आणि गणितं या ठिकाणी सांगून परंतु मला वाटतं त्यांच्याकडे ठोस पुरावे असतील तर त्यांनी निवडणूक आयोगाकडे या ठिकाणी दिले पाहिजे निवडणूक आयोगाने ऐकलं नाही तर त्यांनी आ, कोर्टात गेलं पाहिजे न्यायालयात दरवाजे ठोठवले पाहिजे निवडणूक आयोगाने देखील स्पष्टीकरण दिलेलं आहे अशा प्रकारचं ऑनलाईन कुणी सांगून मत कमी किंवा मत ॲड होत नाही त्याला सगळं प्रोसेस करायला लागते त्यामुळे मला वाटतं जे काही आरोप त्यांनी केले आणि त्यांचे आरोप जेव्हा ते जिंकतात तेव्हा त्यांचे आरोप नसतात जेव्हा हरतात तेव्हाच आरोप असतात ईव्ही एमवर मशीनवर देखील आरोप करतात ते ई व्ही एम मशीन जे आहे ते मतदान कुणाच्या काळात सुरू झालं तेव्हा मला वाटतं मनमोहन सिंग होते यू पी एचे प्रधानमंत्री आणि त्यावेळेस त्यांच्या काळामध्ये हे ई व्ही ई व्ही एमवरचं मतदान सुरू झालं मग ते मतदान जे आहे त्या त्यांनी सुरू केलेलं प्रक्रिया चुकीची आहे असं त्यांना म्हणायचं आहे का आणि त्यामुळे या सगळ्या ज्या काही बाबी आहेत दुसरी गोष्ट ते म्हणाले की हे सर्व जे आहे हायजॅक करण्याचं काम दहा पंधरा वर्षापासून सुरू आहे आता पंधरा वर्षापूर्वी कोण होतं सत्तेमध्ये केंद्राच्या यू पी सरकार होतं काँग्रेस होतं म्हणजे त्यांना त्यांच्याच सरकारवर आरोप करायचा आहे का हेही या ठिकाणी स्पष्ट केलं पाहिजे त्यामुळे फक्त आरोप करून चालणार नाही त्याला पुरावे दिले पाहिजे आणि कर्नाटकमध्ये ते जिंकले तेलंगणामध्ये ते जिंकले तेव्हा त्यांनी ते आरोप केले नाहीत लोकसभेमध्ये त्यांना महाराष्ट्रामध्ये चांगल्या जागा मिळाल्या त्यावेळेस आम्ही आरोप केले नाहीत ई व्ही एम मशीनवर किंवा मतदार यादीवर मग तेव्हा ते, ते जेव्हा ते लोकसभेच्या जागा त्यांना जास्त मिळाल्या त्यावेळेस ते, ते शांत राहिले विधानसभेमध्ये जेव्हा आम्ही अडीच तीन वर्षात जे काम आम्ही केलं लोकसभेमध्ये फेक नरेटिव पसरवून संविधान खतरेमे आहे संविधान बदलणार आरक्षण जाणार अमुक तमुक सगळं आरोप केले आणि काही प्रमाणामध्ये ते त्यांना त्याच्यात यश आलं परंतु विधानसभेमध्ये मतदार सतर्क झाला आणि जे आम्ही केलेलं काम आम्ही पुढे नेलेले प्रकल्प लोकाभिमुख कल्याणकारी योजना लाडकी बहीण योजनासारख्या अनेक योजना आम्ही केल्या आणि त्याचा परिणाम त्या कामाची पोचपावती आम्हाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मिळाली आणि तेव्हापासून त्यांचा आरोप प्रत्यारोप सुरू झालेला आहे जेव्हा त्यांना विजय मिळतो तेव्हा ते, ते आरोप करत नाहीत जेव्हा त्यांना पराभू पराभव होतो त्यावेळेस मात्र ते ई व्ही एमवर मतदार यादीवर निवडणूक आयोगावर अगदी कोर्टावर देखील आरोप करतात त्यांनी स्पष्टीकरण दिलं आहे ना म्हणजे एखाद्या माणसाला परंतु झालेला प्रकार जो आहे अतिशय दुर्दैवी निंदनी आहे निंदनीय आहे कारण अशा प्रकारे माँसाहेबांच्या पुतळ्यावर रंग टाकणे हे दुर्दैवी प्रकार आहे त्याला कुणी पाठीशी घालता कामा नये त्याच्यावर कठोर कारवाई तर होईलच परंतु यामध्ये राजकारण करण्याची जी काही तयारी काही लोकांची होती ती त्याच्या काय त्याचं नाव आहे बा पावसकर त्याच्या स्पष्टीकरणामुळे आणून पाडलेली आहे तो तिकडे होता मातोत होता हां कोणी कोणी तुम्ही दिले ना उत्तर दिले दिले सगळे उत्तर दिले यामध्ये आमचा जो विधी कायदेशीर विभाग जो आहे नगरविकासचा विधी व न्याय विभाग तो त्या बाबतीमध्ये त्याचं स्पष्टीकरण पुढच्या तारखेला देईल गाड्या घेण्यासाठी आता सूचना आहे कलेक्टरला बारा लाखापर्यंत जिल्हाधिकारी बारा लाखापर्यंत अशा प्रकारच्या गाड्या घ्याव्या लागतील असे आदेश वैद्यकीय देण्यात काय काय जिल्हाधिकाऱ्यांना बारा लाखापर्यंतच्या गाड्या ज्या आहेत त्या देण्याच्या ठीक आहे त्याचे सर मुंबई महापालिकेच्या निवडणुकीला भीती वाढेल कारण सुप्रीम एक एकवीस जानेवारीच्या आज निवडणुका घ्यायला सांगितले तर ठाकरे गटाचे असे नेते म्हणतात की मुंबई महापालिकेमध्ये ठाकरे गटाचाच महापौर बसेल कोणाचा भापर बसेल त्यांच्या बरोबर दुसरं कोणीच नाही वाटत त्यांची महाविकास आघाडी सगळी तुटलेली वाटत महाविकास आघाडी आता जे काही सुरू आहे तेही तुटले वाटत ते एकटेच आहेत मी आपल्याला एवढंच सांगतो मी मी अतिशय मी अतिशयोक्ती करणार नाही पण मी आपल्याला एवढंच सांगतो त्यांची जागा बी एस टीतल्या छोट्याशा निवडणुकीने जागा दाखवून दिलेली आहे आणि याचा बोध त्यांनी घेतला पाहिजे मी आपल्याला खात्रीशीर सांगतो आणि पूर्णपणे विश्वासाने सांगतो की जे आम्ही मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्षामध्ये मुंबई शहरासाठी घेतलेले निर्णय मग ते रस्ते असेल एस टी पी असतील वैद्यकीय सुविधा असतील फ्लायओवर असतील स्वच्छता स्वच्छता असेल मेट्रो असेल कारशेडचा विषय असेल हे सगळे विषय आम्ही मार्गी लावलेले आहेत याचबरोबर मुंबईतून मुंबई बाहेर फेकलेला मुंबईकर याला पुन्हा मुंबईत आणण्यासाठी आम्ही क्लस्टरचं धोरण राबवतो आहे आणि त्यामध्ये आमच्या ज्या काही आमची प्राधिकरणं आहेत म्हणजे म्हाडा एस आर ए ते आहेतच पण त्याच्याबरोबर एम एम आर डी ए सिडको एम आय डी सी एम एस आर डी सी बी एम सी या सगळ्यांना घेऊन हे रखडलेले प्रकल्प कुणामुळे रखडले होते हे मुंबईकरांना माहीत आहे आणि म्हणून क्लस्टरच्या माध्यमातून या पुनर्विकासाच्या माध्यमातून मुंबईबाहेर गेलेला मुंबईकर आम्ही पुन्हा मुंबईत आणण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे त्यामुळे या सर्व विकासाच्या कामावर विकासाच्या ताकदीवर महायुती मुंबईमध्ये पुन्हा सत्तेवर येईल आणि महायुतीचा भगवा झेंडा मुंबई महापालिकेवर फडकेल कारण लोकसभा आम्ही जिंकली आहे विधानसभा आम्ही जिंकली आहे आता महायुती या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्णपणे बहुमताने जिंकतील धन्यवाद अच्छार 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 अधिकारी ने आदेश दिलले है कि ताकडी ने पंचनामे करून त्यांना मदत द्या यूबीटी के सांसद है उन्होंने आनंद दीजिए मिलेगा मेरे पर वाणी बयान दिया है तो दिया थो दिया थो एक इस बयान को देखते हो क्या नहीं उसके ऊपर हमारे नरेश मस्के खालदार और इन्होंने हेमंत पवार ने ये वहाँ पर उनको जो बयान पर रिएक्शन दी हुई है मैं इतना ही कहता हूँ कि धर्मवीर आनंद जी के साथ इनके कार्य की ऊंची ऊंचाई किसी ने मापने की कोशिश नहीं करनी चाहिए उन्होंने अपना पूरा जीवन लोक सेवा के लिए जन सेवा के लिए समर्पित किया है और मैं इतना ही कहूँगा जो उनकी मजाक उड़ाएंगे वो आनंद के साथ चमत्कार उनको दिखाएंगे राहुल गांधी दोबारा कहा है कि कर्नाटक में जहाँ पर कांग्रेस के मतदाता है जानबूझकर ईसीए जो है उसको हटाने की कोशिश कर रहा है और महाराष्ट्र में भी इसी तरीके से कर्नाटक में वो आलंद चुनाव क्षेत्र में उन्होंने आरोप लगाया है लेकिन मैंने जानकारी ली तो वहाँ पर चुनकर आने वाला कांग्रेस का ही विधायक है भोजराज पाटिल तो वोट चोरी किसने की कांग्रेस ने की या भाजपा ने की तो कांग्रेस का अगर वहाँ चुनाव जीतता है कैंडिडेट इसका मतलब है कि वहाँ पर वोट चोरी करने का काम कांग्रेस ने किया है और मैं ये कहूँगा कि ये चुनाव आयोग हमेशा बार बार कह रहा है कि आपके पास कोई सबूत है तो एफिडेविट एफिडेविट करो उसका सबूत पेश करो लेकिन राहुल गांधी वो नहीं कर रहे खाली आरोप कर रहे मीडिया में उनको चुनाव आयोग के पास जाना चाहिए एफिडेविट करना चाहिए या फिर कोर्ट में जाना चाहिए सुनवाई के लिए और मैं इतना ही कहूँगा कि ये जो बार बार जब हार जाते हैं तो आरोप लगाते हैं वो उनको जीत होती है कर्नाटक में तेलंगाना में महाराष्ट्र के लोकसभा में चुनाव में उनको ज़्यादा सीटें मिली वहाँ पर जीत हासिल हो गई तभी उन्होंने कुछ कहा नहीं तभी चुनाव आयोग भी अच्छा है ई भी अच्छा है सब कुछ अच्छा है और दूसरी बात वो बार बार ई पर आरोप लगाते हैं मैं उनको पूछना चाहता हूँ कि ई की शुरुआत कभी हुई यूपीए के सरकार में जब प्रधानमंत्री मनमोहन सिंह जी थे तो ये बात को भी उन्होंने ध्यान में रखना चाहिए क्या मनमोहन सिंह सरकार पर उनका आरोप है क्या कांग्रेस सरकार यूपीए सरकार पर आरोप है ई उन्होंने शुरू किया है हमने यूएम शुरू नहीं किया है ये यूएम के चुनाव पहले से 2014 से पहले जब आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी बने इससे पहले से